आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीचा जागर पदयात्रा पोहोचली कबनुरात. जंगी स्वागतासह सुमारे तीस हजार विद्यार्थी ग्रामस्थांचा सहभाग. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती जागरसाठी सुरू केलेल्या पदयात्रेत शनिवारी दिनांक पाच रोजी इचलकरंजी कबनूर येथील जवळपास पंचवीस ते तीस हजार विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी सहभाग नोंदवून या लढ्यामध्ये आम्ही अग्रभागी राहून पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती चळवळ यशस्वी करू असा निर्धार व्यक्त केला. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठी संगम ते उगम ही पदयात्रा दुसऱ्या दिवशी शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रारंभ झाली. कृषीभूषण बुधाजीराव मुळीक, आमदार उल्हासदादा पाटील, युवा नेते धैर्यशील माने यांच्याबरोबर मालती माने विद्यालय, Saraswati high school, Bapuji Salunke high school, Shahu high school, Gurukul English medium school इचलकरंजीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, संस्थाचालक आणि प्रचंड संख्येने नागरिकांनी या पदयात्रेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पदयात्रा कबनूर येथे पोहोचताच Jawahar high school, Indo kids, new English school, Kabnur high school, Manere high school, Kanyakumar Vidya Mandir, Ratnadeep high school या शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक हे सहभागी झाले.
आपल्या सगळ्यांना जी विनंती केली ती कृपा करून जरा दोन एक दोन मिनिटं शांत. आपल्या सर्वांना दोन महिन्यापूर्वी भूमाता पंचगंगा प्रदूषण मुक्त सागर हे आपण कशा करता हातात घेतलं, हे दोन महिन्यापासून आपण सांगत आले. आम्हा सर्वांचं आग्रहस्थान आदरणीय डॉक्टर गुलाबराव मोदी साहेब, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून भूमाता चॅरिटेबल ट्रस्टच्या एक उपक्रम म्हणून रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पंचगंगा प्रदूषणाचा मुद्दा हातामध्ये घेतला. कशासाठी हे चाललंय दोस्तांनो आणि तमाम नागरिकांनो, थोडासा विचार केला तर आपल्या घरातला पैसा, दागिने, जमीन जुमला किंवा प्रॉपर्टी असलेल्या कार गाड्या म्हणजे आपली श्रीमंती नव्हे, आपल्या घरातली मुलं बाळं त्यांना दीर्घायुष्य.